नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा बाळूमामा, बाळूमामा.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री नित्यपाठाच्या ovya. ओम नमजी बाळूमामा अपरिमिता, आदी अनादी मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा, शाश्वता जगतपिता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा, पुराण पुरूपा, अनादि सिद्धा, आनंदवन विलासा, माया चक्रचाळका, अविनाशा, अनंतवेशा, जगतपते, जय जय सद्गुरुराया, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोजदमना, मनमोहना, कर्ममोचका, विश्वंभरा. येथे भंडारा हेची गंध, भंडाराची तोडे बंद, तोची फोडे बांध अज्ञानाचे. मी जो येथे दिसे तो धरणी पूर्वी असे, मी असे किंवा नसे बोलू नये. मामा जन्मे धनगर, परिशेषाचे ते अवतार, अधिकारी ते सद्गुरुवर, ज्ञानी पूर्ण. नाना यात्रा नाना देव, नाना साधने नाना भाव, नाना शास्त्रे सर्वाठाव, मामा पाशी. मामा बलवंत कीर्ती जनतयाशी श्रद्धावंत, तरी सामान्यांची करती खंत कनवाळूपणे. मामा सदा परोपकारी, आपण पे न भोगती परी, लेने धोतर अन्न भाकरी, साधी सुधी. बळ विद्या संपत्ती त्याची जयाली मस्ती, तोही संत उतरती हिता लागी. मामा नाही शिकली शाळा, संपत्ती ना के व्यवहार हिशोबांचे अडकती ना. पशु पक्षी चारा खाता, मामाशी होई तृप्तता, जीवा जीवाशी ऐकता सहजे तयाशी. बकरी जैसा प्राणी तोही ठेविला चरणी, मग माणसा ऐसा गुणी का न ठेवी. मामा दयेची मूर्ती, भक्ता ते समजविती, देवान आवडी चित्ती मांस रक्त. अरे असे शक्ती जरी पाण्याते पोसावे तरी, ते ना घडे परी मारो नये. जो मने झाला मोठा, शरीरी न भरे ताटा, तया मामांचा उंबरठा मोकळा असे.
मामा म्हणती मानवा, आधार जरी का हवा, न्याय नीती बरवा हाची असे. जयाची जी का नडी, ती मामा पूर्वी ती तातडी, परोपकाराची आवडी सांकडी जैशी. जो नम्रते शरण, मनी भावोदरी पूर्ण, तया संकटी करती तारण हिता लागी. घेणे नाही देणे सारे, सांभाळिले प्राणी विचारे, गांजल्या दिले थारे नाना परी. मामा म्हणे कैसे जन, डोळा दिसे एक धन, प्रेमे करुणा दयाधन पांढरा जाहला. जो परीक्षा होई उत्तीर्ण, सेवा करी पूर्ण, मामा करती राखन भक्तांची सदा. जेते भाव नाही उना, संकटी धावे मामा राना, करे लपवा छपवी तो उताना निश्चयी पडे. वैद्याचे न चाले जेते, मामा उपाय तेते, वैद्य येती उपचाराते मामा जवळी. मामा भविष्य सांगती, परिते ज्योतिषी नसती, पुढे होणार त्याची गती सहजी कळे. ईश्वर तेची संत, संत ईश्वराची मूर्त, संत दयाळू तो तटस्थ भाविकाशी. असे संतांची रीती भाग्य देऊनी समजविती, भवी बुडे त्याशी काढती कृपावळे. कृपे माझी जी शक्ती ती विज्ञान मापरती, तर्कप्रमाणे लुप्त होती विज्ञान निष्ठांची. हिंदू तैसे यवना, श्रीमंत तैसे दीन, मंद तैसे बुद्धिमान देवाचे की. भक्त असावा खरा, नसावा भक्तीचा नखरा, स्मरणी नसावा उसनवारा फळाशी रोख. पुण्य यश पापे अपयश, पुण्य आरोग्य पापे व्याधिपाश, पुण्य संचय पापे नाश संपत्तीचा. जगती जड आणि जीव, ईश्वरे मांडीला डाव, परी दोन्ही ठाई ठाव तयाचाची असे. मामा देव असे भला, शब्द सत्याने भरला, वृद्धी सिद्धी नाना कळा मामा पाशी. मामा जनाशी सांगती, झाडे उभी जै का जळती, तैची ऐशी निश्चिती करावी गा.
नेहमी करावा भंडारा, जेथे उच्च नीचचा नाही थारा. एक पंक्ती परमेश्वरा आळवावे. कोणा देती भंडारा, कोणा घास कन्यांचा बरा, कोणा शिव्यांचा मारा, कल्याण तेची. जयाशी वाटे मोक्ष हवा, तेने मामा सद्गुरु करावा. सद्गुरु विना मोक्ष मिळे हे कल्पनांती ना घडे. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझी नामी. अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा. हे सद्गुरु स्तोत्र जो करी पठन, त्याशी धन मान आणि ज्ञान, परम मोक्षाचे साधन श्री बाळूमामा देईल पै. म्हणून भावे तुझ लागून, शरण रिगलो असे मी दिन, तरी मज संकटातून काढून पूर्ण संरक्षी. पिशाच भूत प्रेत न बाधती कदा काळात, मामांची पूजा करून यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे. शास्त्राभ्यास नको, श्रुती पडू नको, तीर्थाशी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मग नको, तीव्रे तपेती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टा शंकू नको, ज्याचे स्मरणेत पतित तरती तो श्री सद्गुरू बाळूमामा सोडू नको. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
देव माझा बाळूमामा.